मित्रांनो, हा उन्हाळा काही वेगळासा वाटतोय का? वाढते तापमान, अंगातून घामाच्या धारा आणि सतत एसी फॅन चालूच. पण असा उन्हाळा यावेळी का जाणवत आहे? चला तर जाणून घेऊया. भारतात दरवर्षी तापमान थोडं थोडं वाढतंय, पण 2025 मध्ये ही वाढ अधिक तीव्र जाणवते. यामागे आहेत अनेक कारणं: वाढतं शहरीकरण, जंगलतोड आणि अर्थातच ग्लोबल वॉर्मिंग. गेल्या काही वर्षात पृथ्वीच्या सरासरी तापमानात वाढ झाली आहे. हवामानशास्त्रज्ञ सांगतात की एल निनोचा प्रभाव, म्हणजे पॅसिफिक महासागरात पाण्याचे तापमान वाढल्यामुळे भारतात कोरडा आणि गरम हवामान तयार होत आहे. शहरांमध्ये कॉन्क्रीटच्या इमारती, रस्ते आणि वाहनांचा त्रास यामुळे अर्बन हीट आयलँड इफेक्ट तयार होतो. म्हणजेच शहरं गावांपेक्षा जास्त गरम राहतात, दिवसाही आणि रात्रीही. या उकाड्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर, शेतीवर आणि वीज वापरावर होतो. पण काही उपाय आपणही करू शकतो, जसे की झाडं लावणं, ऊर्जेचा जपून वापर करणं आणि अधिकाधिक नैसर्गिक उपायांची निवड करणं. तुमचं मत काय आहे? यंदाचा उन्हाळा तुम्हाला किती जास्त जाणवतोय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.